नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय अत्यंत मऊ लुसलुशीत अशा गव्हाच्या पिठापासून, म्हणजे गव्हाचं पीठ शिजवून आपल्याला पुऱ्या तयार करायच्यात. पाहू शकता गुढीपाडव्यासाठी ही अत्यंत उपयुक्त अशी रेसिपी आहे. श्रीखंडासोबत खाण्यासाठी छान लागते आणि त्यासोबत मी बटाट्याचा मसाला देखील दाखवणार आहे, मसाला भाजी. आता इथे आपण पीठ घेतलं होतं एक वाटी आणि त्यात आता मीठ आणि पाणी टाकून आपण मिक्स करून घेतोय चमच्याच्या साहाय्याने. चमच्याच्या साहाय्याने आपण यासाठी करतोय की आपण पाणी टाकून याचं थोडं लूज असं बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर म्हणण्यापेक्षा थोडा लूज असा गोळा तयार करून घेणार आहोत. पाहू शकता पाणी इतपतच टाकायचं की त्याचा थोडासा घट्ट नाही होणार पण मऊ लुसलुशीत असा गोळा तयार होईल. पाहू शकता अशा पद्धतीचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. चमच्याने छान मिक्स करून घ्यायचा हा. सगळं जे पीठ आहे खाली कोरडं ते सुद्धा यामध्ये घ्यायचं. त्यात पाणी किती आहे याचा तुम्हाला अंदाज येत असेल आत्ताच. असा छान असा सॉफ्ट डव तयार होतो, कारण आपण पाणी थोडं कण कण कणिक भिजवताना आपण जे पाणी टाकतो त्यापेक्षा थोडं आपण जास्तच पाणी ॲड करायचं आहे यात. एक चमचाभर तरी पाणी यात, त्यापेक्षा चमचापेक्षा दोन एक दोन चमचा तरी जास्तच पाणी ॲड केलं आहे. आणि त्यानंतर आपण हे छान असं मळून घेतलं आहे. पाहू शकता हा डब डब त्याचा तयार होत नाही अजून उंडा, तो आता आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. पॅन घेतला आहे मी, त्यावर एक चमचा तेल घेतलेला आहे. यावर आता आपल्याला हे पीठ अलगद सोडून घ्यायचं आहे, जे आपण चमच्याने एकसारखं करून घेतलं होतं. खूप मऊ असतं हे, हाताला खूप चिकटतं कारण त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्तच असतं. आता हे आपल्याला छान नॉनस्टिक पॅनवर शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. चमच्याने सतत ढवळत एक ते दोन मिनटं तरी लागतात या प्रोसेसला आपल्या. छान असं पसरून पसरून त्याचा घट्ट गोळा तयार होईपर्यंत, पुरी लाटण्याइतपत घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला ते छान शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता खाली असे डाग यायला लागले, तेलावर आपण ते भाजतोय त्यामुळे मंद आचेवर भाजतोय आपण. अजिबात गॅस मोठा करायचा नाही.
पाहू शकता हळूहळू थोडा त्या मिश्रणाला आपल्या घट्टपणा यायला लागला आहे, पण तरीसुद्धा ते असं छान घट्ट होईपर्यंत, पुरीचं पीठ जसं असतं तसं घट्ट होईपर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडं घट्ट झालं आहे कम्पॅरेटिव्हली, आणखीन आपल्याला थोडं घट्ट करण्याची गरज आहे. सगळ्या बाजूनी एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे छान अशा खमंग आणि मऊ लुसलुशीत पुऱ्या तयार होतात. पाहू शकता सगळ्या बाजूनी त्या पिठाला असे डाग पडले पाहिजेत, म्हणजे सगळं जे पीठ आहे ते शिजवून घ्यायचं आहे किंवा तेलावर आपल्याला अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचं आहे. ते अजिबात पॅनला चिकटत नाही नॉनस्टिक घेतल्यामुळे. तव्यावर देखील ही प्रोसेस केली तरी चालू शकते, नॉनस्टिकचा तवा असेल तर. पाहू शकता छान असा आपला घट्ट गोळा तयार झाला. आता तो आपण भांड्यात काढून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. अजिबात त्याला थंड होईपर्यंत डिस्टर्ब नाही करायचं. नंतर आपल्याला त्याला तेल लावून छान मळून घ्यायचं आहे मऊ होईपर्यंत. पाहू शकता मगाशी आत्ता कसा दिसतो आपल्याला साईडने असं संपूर्ण तडा गेल्यासारखा, पण तो छान असा आपण प्रेस करून मळून घेतल्यानंतर तो छान असा मऊसूद असा गोळा तयार होतो. आणि आता आपण याचा घट्ट होतो हा छान आणि व्यवस्थित. याचा याच्या आता आपल्याला छान पुऱ्या लाटून घ्यायच्यात, पीठ लावून घ्यायच्या किंवा मग नुसत्या तेलावरच्या पुऱ्या केल्या तरी चालू शकतात. तोपर्यंत आता आपण इकडे बटाट्याच्या भाजीचं लसूण आणि मिरचीचं वाटून घेतलेलं आहे. एक सात आठ मिरच्या आणि तीन चार पाकळ्या लसणीच्या. आता इथे तोपर्यंत आपण पॅनमध्ये भाजी बटाट्याची जी आपण करणार आहोत तिची फोडणी करतोय. तेल घ्यायचं व्यवस्थित, एक दोन चमचे तरी तेल घेतलेलं आहे मोठे. त्यानंतर आपण त्यात जिरे मोहरीची फोडणी केली आहे. सध्या हिंग आपण नंतर टाकणार आहोत, कारण हिंग हिंग शेवटी टाकल्यावर त्याचा आत्ता जळत नाही तो फोडणीमध्ये आणि त्याचा स्वाद खूप छान येतो भाजीला. लगेचच आपण कढीपत्ता, कांदा आणि मिरची आणि लसूणचं जे मिक्सिंग होतं ते आपण यात ॲड केलेलं आहे. हे छान भाजून घ्यायचं, कांदा छान मऊ होईपर्यंत आणि मिरची आणि लसूणचा कच्चटपणा जाईपर्यंत छान असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला आता यात मीठ आणि साखर देखील ॲड करून घ्यायचं आहे. सुरुवातीची आपली ही जी झाली ही मसाल्याची तयारी. हे छान भाजून घ्याय घेतल्यानंतरच आपल्याला बाकीच्या गोष्टी ॲड करायच्यात.
उरलेले जे मिरचीच मिरची आणि लसूणचं मिक्स होतं ते आणि कोथिंबीर ॲड केली आहे मी. कोथिंबीर यातच थोडीशी टाकल्यामुळे तिला स्वाद छान येतो भाजीला. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आवडीनुसार आणखी थोडी जास्त टाकू शकता. एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट ॲड केली आहे मी, कारण माझे बटाटे दोन आहेत, मोठे दोन बटाटे आहेत. छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट छान ही देखील मिक्स करून छान तेलावर परतली जाईल, तिचा कच्चटपणा जाईल इतपत ती परतून घ्यायची. मीठ आणि साखर चवीनुसार. साखर देखील मी छान पा पाव चमचा अशी थोडी ॲड केलेली आहे, त्यामुळे टेस्ट छान येते या भाजीला, कारण आपण यात खरडा वापरला आहे. हळद ॲड केली आहे. हळद थोडी कमीच टाकायची, कारण थोडा लाईट पिवळसर रंग या मसाला मसाला भाजीला छान दिसतो. छान हळद हळद देखील आपली छान तिचा कच्चटपणा जाईपर्यंत मसाल्यासोबत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला छान शिजवून घेतल्यानंतर पाणी ॲड करायचं आहे. हळद हिंग ॲड केला आपण. हिंग सगळ्यात शेवटी मी म्हटलं होतं त्याप्रमाणे हिंग ॲड करून घेतला. हिंगाचा स्वाद आत्ता टाकल्यामुळे खूप छान लागतो याला आणि भाजीला शेवटपर्यंत हिंगाचा अगदी व्यवस्थित आपल्याला खाताना देखील जाणवतो. फोडणीत टाकल्यावर तो जळण्याची शक्यता असते. थोडं एक दोन ते तीन चमचे पाणी ॲड केलं आहे मी आत्ता. आता हा कांदा हा जो मसाला तयार झालेला आहे हा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. या दोन ते तीन चमचे पाण्यासोबत आपल्याला छान परतून घ्यायचं सुरुवातीला. पुन्हा थोडं पाणी ॲड केलं आहे. असं करून आपल्याला छान हा तेल सुटेपर्यंत परतून परतून घ्यायचा आणि नंतर थोड्या पाण्यावर आपल्याला हा झाकण म्हणजे लीड लावून आपल्याला शिजवून देखील घ्यायचा आहे. आता आपण यात बटाटा ॲड केलेला आहे. बटाटा छान मऊ शिजवून घेतले होते आपण, दोन बटाटे शिजवून घेतले होते मोठे, ते छान मऊ शिजवून घेतले, त्यामुळे आपल्याला ते कुस्करून यामध्ये ॲड करता येतात. कुस्करताना थोडी एवढी दक्षता घ्यायची की खूप बारीक नाही कुस्करायचा, थोडे खडे त्यामध्ये शिल्लक राहिले पाहिजेत, त्यामुळे भाजी आपली खूप टेस्टला छान लागते.
मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण लीड ठेवून घेतो आहे. लीड ठेवून एक मिनिटभर परतल्यानंतर पाहू शकता, लीड एक मिनिटच ठेवलं होतं आपण. त्यानंतर पाहू शकता छान शिजली आहे, आणखीन शिजलेत छान बटाटे आणि मिक्स झाला आहे मसाल्यासोबत, ते छान मिक्स देखील झालेले आहेत. आता आपण हे छान परतून घ्यायचं आणि यावर कोथिंबीर ॲड करून घ्यायची. आणि आता आपला हा बटाटा सर्व करण्यासाठी तयार आहे. इकडे पाहू शकता आपलं पीठ जे होतं त्या पिठाचे आपण गोळे तयार करून घेतले. छान त्याला पीठ लावून किंवा नुसत्या तेलावर देखील तुम्ही पुऱ्या करू शकता, कारण पीठ छान घट्ट झालेलं असतं. आपण छान मळून घेतल्यानंतर पाहू शकता किती सुरेख रंग येतो पुरीला, छान असे डॉट डॉट पडतात याला, त्यामुळे त्या पुऱ्या आणखीनच छान दिसतात. आणि या खाण्यासाठी खूप आपल्या रेग्युलर ज्या आपण पुऱ्या करतो नुसतं पीठ मळून, त्यापेक्षा ह्या छान अशा मऊ लुसलुशीत अशा पुऱ्या तयार होतात. पीठ लावल्यानंतर तेल थोडं खराब होण्याची शक्यता असते, त्यापेक्षा नुसत्या तेलावर जरी परत केल्या लाटल्या तरी चालू शकतात. पाहू शकता रंग पुऱ्यांचा खूप सुरेख येतो अशा पद्धतीने केल्यामुळे. खूप छान लागतात या पुऱ्या टेस्टसाठी. आवर्जून करून पहा मैत्रिणींनी. या पुऱ्या या तिखट भाजीसोबत तर छान लागतातच, शिवाय यासोबत श्रीखंड देखील आपल्याला छान सर्व करता येतं. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो या गुढीपाडव्याला. इथे रंग पाहू शकता पुन्हा एकदा. छान अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या तयार होतात. खूप छान पीठ मळलं जातं अशा पद्धतीने आपण केल्यामुळे आणि अजिबात तेलकट होत नाहीत. टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आणि नंतर त्या सर्व करायच्या. अशा पद्धतीने केल्यामुळे अजिबात तेलकट न होणाऱ्या अतिशय सुरेख आणि मऊ लुसलुशीत पुऱ्या आपण इथे पाहिल्या आहेत. आता आपण त्या सर्व करणार आहोत. बटाट्याच्या भजीसोबत त्या आपण सर्व करू शकतो किंवा श्रीखंड. तुम्हाला तुमच्याकडे जो काही गोड पदार्थ केलेला आहे त्यासोबत कोणत्याही पदार्थासोबत या तितक्याच सुरेख लागतात. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. पाहू शकता इथे पुऱ्या छान अशा टम्म फुगलेल्या आहेत. एकही पुरी अशी आपल्याला फ्लॅट दिसत नाही आहे. छान टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार होतात कमी तेलाच्या आणि शिवाय त्या बटाट्याच्या भाजीसोबत खूप छान अशा लागतात आणि प्रचंड मऊ.